खूप सारे प्लॅन्स आहेत माझ्या डोक्यात की दादा वहिनीची पहिली मकर संक्रांत आहे, सो मी खूप एक्सायटेड आहे. कारण की पहिल्यांदाच आमच्या घरी नवीन माणूस न वहिनी आली आमची आणि तिचे तिच्या रिलेटेड सगळे नवीन नवीन कार्यक्रम घरात घडतायत.
अ, प्रियांकाची प्रियांका खूप जास्त समजूतदार आहे. खूप जास्त समजूतदार आहे. म्हणजे ती छान आहे, ती मस्त आहे. सगळ्यात हायेस्ट क्वालिटी तिची, ती खूप जास्त अति समजूतदार आहे. म्हणजे मी काहीही केलं किंवा कोणीही काहीही केलं तरी ती समजून घेऊ शकते.
अरे बापरे!
आणि तिच्या
मी तर म्हणेन की ते लहानपणी जे बोरनाण करायचे ना, ते मी खूप मिस करते.
हां.
म्हणजे मला माझं आठवत नाहीये, पण मी माझे फोटोज बघितलेत आणि माझ्या मामांच्या दोन लहान मुलं आहेत ना, त्यांचे मी बघितलेत. सो ते खूप फनी असतं, मला खूप आवडतं.
नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Manoranjan Vishwa या न्यूज चॅनलवर स्वागत करते. मी आज आले तुझी माझी जमली जोडी या सेटवरती, कारण आहे मकर संक्रांती स्पेशल. प्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आपल्यासोबत आहेत सर्वांच्या लाडक्या अंजली आणि रिया.
हॅलो, नमस्कार.
हॅलो, हाय.
हॅलो अंजली, रिया, कशा आहात तुम्ही?
मस्त.
एकदम मस्त.
तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा.
Thank you.
तुलाही
आणि तुम्हाला सगळ्यांनाही मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
तुमच्या लुकबद्दल काय सांगाल आज?
अ, माझा लूक ऑफकोर्स संक्रांत आहे त्यामुळे ब्लॅक आहे. आणि हां, तर मी रिसेंटली रीड केलं आहे की मकर सूर्याचं मकर राशीत संक्रमण होतं, त्यामुळे it's called Makar Sankrant. आणि या दिवसानंतर स्प्रिंग चालू होतो, आप हा वसंत ऋतू चालू होतो. सो हीट आणि या सगळ्याला अनुस अनुसरून आपल्या पूर्वजांनी असं डिसाईड केलेत की काळे कपडे घालायचे आणि हलव्याचे दागिने वगैरे वगैरे. सो I am wearing काळे कपडे.
हलव्याचे दागिने, हं, नवीन नवरी असं.
<laughs>
तू काय सांगू शकशील?
अ, हा छान ड्रेस दिलाय मला मकर संक्रांतीचा. ऑफकोर्स काळा नाहीये, पण आहे तो मला खूप आवडलेला आहे.
हो, मलाही हा खूप आवडलेला आहे. <laughs>
तू वाटतं रिसर्च केलेलंस मकर संक्रांतीबद्दल?
का? नाही नाही, आता अ, संक्रांती आल्यानंतर खूप पोस्ट आपण कॅप्शन टाकायला सर्च करतो ना गुगलवर, तर त्याच्यामुळे त्याच्यामुळे मला माहिती आहे.
अच्छा, म्हणजे फोटो पोस्ट करायच्या आधीचा रिसर्च होता.
<laughs>
बरं, अ, आता सध्या मकर संक्रांतीचा सगळीकडे असा जोश उल्हास आहे, तर तुम्हाला काय वाटतं की आता सिरियलमध्ये काय नवीन येईल? कारण प्रेक्षक खूप उत्साहित आहे नवीन गोष्टींसाठी.
सिरियलमध्ये सध्या मेजर ट्विस्ट आहे, कारण भैरवीला बाहेर काढलं, जे की तुम्ही सगळ्यांनी आता बघितलं. आता भैरवी नाहीये, तर भैरवी नसताना संक्रांत,
घरात काय काय होणार, घरात संक्रांत सेलिब्रेट होते आणि पहिल्यांदा घरात असं होतंय की आत्या घरात नाहीये आणि काहीतरी सेलिब्रेशन होत आहे. सो ही खूप शॉकिंग गोष्ट आहे.
सो ते कसं सेलिब्रेट होतंय आणि त्या संक्रांतीच्या प्रोग्राममध्ये काय काय घडतंय, कोण कोण येतंय.
हम्म.
आता मी जातोय, अ, सुमन जातेय, मामी जाते, आम्ही सगळे सईची पहिली संक्रांत म्हणून आम्ही त्या घरी चाललोय. तर मी तिकडे गेल्यानंतर मी आता एकटीच आहे, भैरवी नाही आहे तर मेरा राज, तो मी काय काय करतेय किंवा काय आहे, सो हे सगळं तुम्हाला बघायला मजा येईल.
म्हणजे तू प्लॅनिंग केलंयस बरोबर.
प्लॅन्स तर माझे खूप आधीपासूनच आहेत यांच्या घरावर कब्जा मिळवण्याचे, पण इन प्रोसेस आहेत काही गोष्टी, सो let's see. <laughs>
तू काही असं प्लॅनिंग किंवा स्पेशल असं काही ठरवलंयस का, की आता दादा वहिनीची पहिली मकर संक्रांत, मग तुझ्या डोक्यात काही प्लॅनिंग आहेत का?
हो, ऑब्व्हियसली खूप सारे प्लॅन्स आहेत माझ्या डोक्यात की दादा वहिनीची पहिली मकर संक्रांत आहे. सो मी खूप एक्सायटेड आहे. कारण की पहिल्यांदाच आमच्या घरी नवीन माणूस न वहिनी आली आमची आणि तिचे तिच्या रिलेटेड सगळे नवीन नवीन कार्यक्रम घरात घडतायत. सो एक लहान शेंडेफळ म्हणून मला खरंच खूप क्युरिओसिटी आहे की बाबा माझी वहिनी, तिची पहिली मकर संक्रांत ही कशी असणार आहे, आम्ही कसं सेलिब्रेट करतोय, ह्या सगळ्याकडे माझं लक्ष आहेच.
आणि ती अ, होणाऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्या ती नोटीस करतेय मकर संक्रांतीमध्ये.
हो.
सो तुम्ही रियाच्या रिॲक्शन्सकडे लक्ष द्या. <laughs> येस.
ओ, काहीतरी ट्विस्ट आहे म्हणजे. <laughs> आता तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आपण हे म्हणतोच, पण तुला कोणाला असं गोड गोड बोलावं असं वाटतंय सध्या?
सध्या माझी अशी इच्छा आहे की घरात जे असे थोडे कटकारस्थानं करणारे लोक आहेत त्यांनी जरा गोड बोलावं थोडं. बाकी तर आमच्या घरात सगळे गोडच माणसं आहेत. आत्यानी थोडं गोड बोलावं आणि सगळ्यांनीच म्हणजे.
तुला काय वाटतं?
अ, माझ्याशी सहसा कोणी वाकड्यात जात नाही. अ, तर <laughs> माझ्याशी सगळे गोडच बोलतात आणि जे कटकारस्थानी लोकं आहेत त्यांच्या त्यांना माझ्याकडून फायदा आहे, सो तेही माझ्याशी गोड बोलतात. फक्त एकच व्यक्ती आहे जी मला अ, काय म्हणतात तिरछी नजर से बोलते, ती म्हणजे आमची जानू.
खटकते. अच्छा.
सो <laughs> हिरोची आई आमच्या. सो जानूला माहिती आहे की ही मुलगी ना, हिचे काही लक्षणं ठीक नाही आहेत. सो मी जानूला तिळगुळ देईन आणि मी जानूला म्हणेन की माझ्याशी गोड गोड बोल. <laughs>
तुम्ही एकमेकींसाठी काय गोड बोलाल, की तू एकमेकींबद्दल गोड अशी गोष्ट तुम्हाला आवडते?
आम्ही दोघी रोज कंपल्सरी एकमेकींशी गोड बोलतो.
रोज. कारण आम्ही एकत्र राहतो.
<laughs>
नाही, तरीही असं काही तुला गोड सांगावं असं वाटत का? हिची गोष्ट एखादी तुला खूप आवडत असेल.
अ, प्रियांकाची प्रियांका खूप जास्त समजूतदार आहे, खूप जास्त समजूतदार आहे. म्हणजे ती छान आहे, ती मस्त आहे, सगळ्यात हायेस्ट क्वालिटी तिची, ती खूप जास्त अति समजूतदार आहे. म्हणजे मी काहीही केलं किंवा कोणीही काहीही केलं तरी ती समजून घेऊ शकते आणि तिच्यात खूप पेशन्स आहे.
अरे बापरे!
सो ती खूप प्रचंड गोड आणि हे मी तिला बोलते खूपदा.
हो.
तुला काय सांगावं असं वाटेल हिला?
सगळ्यात जास्त म्हणजे मला जेव्हा सॅड असेन मी, तेव्हा मला कोणीतरी लागतं माझ्यासोबत की जे मला थोडं पॅम्पर करेल, मला थोडं समजून घेईल, माझ्यासोबत राहील आणि त्यासाठी she is always with me. हे मला खूप छान वाटतं की माझी पहिली मैत्रीण, म्हणजे पहिली म्हणजे मुंबईत इकडे राहते मी, सो माझ्या खूप कमी मैत्रिणी आहेत आणि त्यातली ती आहे. आणि मला जेव्हा सॅड फील होईल किंवा वाईट वाटेल, मी थोडीशी डिसिजन मेकिंगमध्ये गणते बऱ्याचदा, सो ती मला खूपदा गाईड करते की तू चुकतेस, नको करूस हे.
<laughs>
सो माझा आधारस्तंभ म्हणायला चालू शकतं.
ओ मम्मा, ओ मम्मा,
<laughs>
तुमच्याशी
यार हे thank you हा Marathi Manoranjan Vishwa, हे आमचं असं कॉन्व्हर्सेशन पहिल्यांदा होत आहे.
हो, आम्ही एवढं <laughs> नाही होत कधी एकमेकींची.
<laughs>
टचवूड तुमची अशीच मैत्री घट्ट राहू दे.
Thank you.
Thank you.
आता मकर संक्रांती येते, पण आपण लहानपणी खूप साजरी करायचो किंवा प्रत्येक सण साजरे करायचो.
हम्म.
एकदा आपण मोठे झालो की आपल्याला काहीच साजरे करायला मिळत नाही.
हम्म. हो.
मग असू दे दिवाळी असू दे, गणपती असू दे, कामामध्ये आपण व्यस्त असतो.
हं.
हम्म.
मग तुम्ही आता काय मिस करता स्पेशली मकर संक्रांतीबद्दल?
मी तर म्हणेन की ते लहानपणी जे बोरनाण करायचे ना, ते मी खूप मिस करते.
हां.
म्हणजे मला माझं आठवत नाहीये, पण मी माझे फोटोज बघितलेत आणि माझ्या मामांच्या दोन लहान मुलं आहेत ना, त्यांचे मी बघितलेत. सो ते खूप फनी असतं, मला खूप आवडतं ते, की त्या लहान मुलाला ते बोरनाण घालून मग ते लहान मुलं सगळी बोलवणार, मग ते चॉकलेट्स वगैरे सगळे वेचणार वगैरे.
हां.
सो ते खूप कार्यक्रम छान होता तो. पण हल्ली आता बरेच वर्षात मी कुठे पाहिलेलं नाही असं काही घडताना. सो ही गोष्ट मी खूप मिस करते.
ओके. आणि तू?
अ, लहानपणी म्हणजे अजूनही आमच्या घरी अशी प्रथाच आहे. आता सध्या मला शूटमुळे किंवा काही कारणांमुळे मला जाता येत नाही कधी-कधी. जसं मागच्या वर्षी माझं मिस झाली होती संक्रांत. तर लहानपणापासून काळे कपडे घालायचे, फुल ड्रेसअप करायचं, तिळगुळाचा एक डब्बा हातात घ्यायचा आणि जितकेही, मी बदलापूरची आहे, सो बदलापूर गावात आमचे जितकेही रिलेटिव्हज राहतात सगळ्यांच्या घरी जायचं, सगळ्यांच्या घरी जायचं आणि सगळ्यांना म्हणायचं तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या.
<laughs>
सो ते तो कमाल एक्सपिरियन्स असतो आणि आत्ता हल्ली मिस होतं ते, कारण अ, नाही आहेत इतकी कनेक्टेड लोकं आत्ताच्या जगात.
बरोबर.
हम्म.
So yeah I miss that.
आणि तिळाचे लाडू बनवता येतात का?
नाही.
मला लाडू नाही येत, मला ते चकत्या येतात,
सग
वड्या वड्या.
वड्या.
अच्छा. भारी. आणि मुळात म्हणजे पतंग उड उडवायला आवडतं की तिळगुळ घ्या आणि गोड-गोड बोला हे फक्त संध्याकाळी बोलायला आवडतं?
नाही, पतंग उडवायला आवडतं, पण हल्ली तसं होत नाही आपल्या रुटीनमुळे म्हणा किंवा दरवर्षी ह्या गोष्टी घडतातच असं नाही. पण कधी कधी जर का संधी मिळाली तर why not, म्हणजे खूप मजा येते हे करायला.
मला उडवता नाही येत पतंग. माझे पप्पा खूप कमाल पतंग उडवतात. मी ते असं पकडून एकदम, म्हणजे त्यामध्ये प्रोमॅक्स असेल तर मी आहे असं पकड, काय तरी म्हणतात त्याला, चक्री,
<laughs>
मांजा मांजा.
मांजा, मांजा प्रोमॅक्स आहे मी.
हां. <laughs> खूप छान.
<laughs>
मला खूप मज्जा आली तुमच्यासोबत गप्पा मारताना आणि भेटून खूप खरंच छान वाटलं.
Thank you.
आम्हालाही.
होप आपण असं नेहमी भेटत राहू.
हो. तू येत जा आमच्या सेटवर अशी सारखी आम्हाला भेटत जा.
तुम्हाला प्रेक् <laughs> नक्की, नक्की येईन. तुम्हाला प्रेक्षकांना काय सांगायचंय?
अं, तुम्हाला सगळ्यांनाही ही मकर संक्रांत अशी छान जावो. आता आमचा नवीन पतंग उडतोय की भैरवी गेली आहे, भैरवी गेल्यानंतर काय होतंय हे तुम्हाला दहा वाजता आणि आम्ही सात दिवस दिसणार आहोत.
हम्म. हम्म.
सो हे बघा आणि मकर संक्रांत एन्जॉय करा.
की बघा.